नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे देवळा उन्हाळी कांदा. 5500 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1450 आणि सर्वसाधारण दर 1150 रुपये. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 15,300 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 2600 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो मनमाड उन्हाळी कांदा 1600 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1641 आणि सर्वसाधारण दर 1388 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 15,056 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 800, कमाल दर 2210 आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 4275 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1580 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो नाशिक उन्हाळी कांदा 1855 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 350, कमाल दर 1551 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा 3000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 260, कमाल दर 1646 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा 700 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1600, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा 11,171 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2199 क्विंटल कांद्याची आवक असून कमाल दर 2100 रुपये, किमान दर 500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो धाराशिव लाल कांदा 38 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1100, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1550 रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.